मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केली होती यावर विधान भवनातून उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली सर काल छगन भुजबळ म्हटले की मला आहे गोळी मारण्याची दिली जाते सरकारला असं म्हणता येईल एखादी भूमिका सभागृहामध्ये मांडणं म्हणजे कायमस्वरूपी घरचा आहे किंवा अपय असं मानणार नाही सरकार प्रत्येक सभागृहातल्या आमदाराची लोकप्रतिनिधीची काळजी घेत असतं त्याच्यामुळे भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये असे काही प्रकार जर होणार असतील तर त्यांना संरक्षण पुरवण्याच्या दृष्टीनं सरकार निर्णय घेईल आज पण मराठा आरक्षणावर चर्चा आहे डेडलाईन जवळ येत आहे कसं बघताय आज आजची मराठा आरक्षणावरची चर्चा ही कालच सुरू झालेली आहे आणि मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये दे सरकार सकारात्मक आहे हे अनेक वेळा स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे ओबीसीचं आरक्षण कुठेही धक्का न लावता टिकणारं मराठा आरक्षण सरकार देणार आहे आणि जरांगे पाटलांची जी, जी मागणी आहे निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू आहे विधानभवनाच्या बाहेर एक बॅनर लागलेला आहे फार चर्चेत आहे आरोग्य मंत्र्यांवर ताश्विर आहेत रॅकेट जर असेल तर अशा पद्धतीनं बॅनर लावून ते शोधलं जात नाही रॅकेट असेल तर सरकार त्याच्यामध्ये नक्की लक्ष घालेल स्वतः तानाजी सावंत साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालतील मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील बॅनरबाजी केलं म्हणजे प्रश्न सुटत नाहीत बॅनरबाजी म्हणजे राजकारण असतं ज्यांनी कोणी बॅनर लावले त्यांनी राजकारण न करता अशा पद्धतीची जर माहिती असेल त्यांनी पोलिसांना दिली पाहिजे सरकारला दिली पाहिजे एक साधं उदाहरण मी आपल्याला सांगतो काही वेळाविरोधक कायमस्वरूपी आमच्याकडे ही माहिती आहे आमच्याकडे ही माहिती आहे आमच्याकडे ही माहिती आहे आमच्याकडे जर ही माहिती आहे तर आम्ही पोलिसला जाऊन का देत नाही किडनी रॅकेटच्या संदर्भात बोलत नाही किडनी रॅकेटच्या संदर्भात जर माहिती त्यांना असेल तर द्यावी कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही त्याच्यावर नक्की कारवाई करू परंतु कायमस्वरूपी आमच्याकडे आहे आमच्याकडे हा गुन्हेगार आहे हा हा नाला आहे किंवा जर असेल तर त्यांनी सीपीला जाऊन भेटावं डीजीना जाऊन भेटावं तिथल्या एसपीला जाऊन भेटावं मी तर आता मुख्यमंत्री महोदयांकडे अशी मागणी करणार आहे की आत आता ज्यावेळी असं कोण सांगेल की आमच्याकडे माहिती आहे तर त्यांना देखील पोलीस स्टेशनला चौकशीला बोलवलं पाहिजे तुमच्याकडे माहिती असताना तुम्हाला माहिती असताना जर तुम्ही महाराष्ट्राच्या सुरक्षतेच्या दृष्टीनं सांगत नसाल किंवा महाराष्ट्राच्या भल्याच्या दृष्टीनं सांगत नसाल तर तुम्ही देखील गुन्हेगार आहात त्याच्यामुळे नुसतं तुमच्यासमोर यायचं आमच्याकडे ही माहिती आहे म्हणून सांगायचं हा भ्रष्टाचार झाला आहे म्हणून सांगायचं या ज्यांना माहिती आहे मध्ये काही मंत्री महोदयांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले ज्याना कोणाला भ्रष्टाचाराबद्दल माहिती आहे त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगाव ना थँक्यू सर हिंदी मी एक मिनिट आपण तू दोन कर